आपण पाहत आहात Sangharshyan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. अमितजी वाघवेकर प्रभाग क्रमांक तेरा मधून निवडणुकीच्या मैदानात. जनसेवेचा नवा अध्याय म्हणजे अमितजी. तरुण, तडफदार, प्रामाणिक नेतृत्व, आंबेडकरी चळवळीचे कणखर व्यक्तिमत्व, ज्यांच्या सुपीक मेंदूतून नवनवीन कल्पना तसेच सामाजिक क्रांतीचे विचार जन्मास येतात, राजकारण विहिरीत समाजकार्य करणारे असे कणखर नेतृत्व म्हणजे जयसिंगपूर नगर परिषद प्रभाग क्रमांक तेराचे उमेदवार अमितजी वाघवेकर हे जयसिंगपूर निवडणुकीच्या मैदानात उतरल्याने विरोधकांच्या बुडाला आग लागली आहे. विरोधकांची यंत्रणा पार विस्कळीत झाली आहे. ना सत्तेसाठी ना राजकारणासाठी ही लढाई आहे, फक्त प्रभाग क्रमांक तेरा मधील नागरिकांच्या विकासासाठी. जनतेत उतरून तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी, समस्या जाणून घेऊन मार्गी लावणारे नेतृत्व म्हणजे अमितजी वाघवेकर. त्यांनी आपला प्रचार सुरुवात केली असून ते मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. तसेच प्रभाग क्रमांक तेरामध्ये राजकारण विहिरीत समाजकार्य करणारा तगडा उमेदवार म्हणून नावारूपाला आलेला चळवळीचा एक कट्टर कार्यकर्ता उभा राहिल्याने विरोधकांच्या बत्त्या गुल झाल्या आहेत. Sangharshyan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.